नमस्कार, मी सचिन डेरे, आपण पाहत आहात आपला आवाज. जाफराबाद तालुक्यातील भोरखेडा या गावात पाणी टंचाई तीव्र होत आहे. या पाणी टंचाईमुळे गावातील महिला गावापासून दूर असलेल्या विहिरीवर पाणी भरण्यासाठी गेलेल्या महिलेचा तोल जाऊन ती थेट विहिरीत पडली. ही बातमी गावातील नागरिकांना कळताच त्यांनी त्या महिलेला विहिरीतून सुखरूप बाहेर काढले. भोरखेडा व कोल्हापूर गट ग्रामपंचायत असून भोरखेडा येथे गेल्या तीन ते चार महिन्यापासून महिला पिण्याच्या पाण्यासाठी कोस दूर भटकंती करत आहेत. या गावामध्ये ग्रामसेवक यांच्या उदासीनतेमुळे गेल्या वर्षभरात एकही ग्रामसभा झाली नाही. तसेच तहसीलदार एक महिन्यापूर्वी गावात येऊन देखील पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली नाही असे ग्रामस्थांनी सांगितले आहे. तसेच लवकरात लवकर पाणी पुरवठा करण्यात यावा, अन्यथा तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या संपूर्ण घटनेचा आढावा घेतला आहे आपला आवाजचे जाफराबाद प्रतिनिधी भाऊसाहेब फलके यांनी. पाहूयात.
नोंदच नाही सरपंचांना आज एक वर्ष झाले तर ग्रामसभा घेतली नाही बोरखेड्यात. आणि आम्ही आज तीन महिन्यापासून विहिरीहून पाणी आणून राहिलो. ग्रामसेवकला फोन केला, ग्रामसेवक म्हणतो की अं, सरपंचाला बोला. तहसीलदार साहेब एक महिन्यापासून पळून गेलेत आमच्या गावात, अजूनही टँकर आलं नाही. आज एक महिला विहिरीत पडली, एकच बरं झालं की तिथं पुरुष मंडळी असताना तिला ताबडतोब काढल्या गेलं, नाही तर आज तिथं हे झालं.
जीवितहानी झाली असती. बरोबर.